नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये उद्या आठव्या आठवड्याची नॉमिनेशन प्रक्रिया पार पडणार आहे आणि ही जी नॉमिनेशन प्रक्रिया आहे ही गटागटामध्ये पार पडणार आहे. बघा, इथे या नॉमिनेशन कार्याअंतर्गत दोन्ही टीममधील एक एक सदस्य येणार आहे आणि गार्डन एरियामध्ये जे काही जंगल तयार केलं आहे या जंगलामध्ये बंदूक शोधणार आहेत. जी टीम सगळ्यात जास्त वेळा बंदूक शोधेल ती टीम या कार्यामध्ये विजयी होईल आणि त्याच्यावरतीच या आठवड्याचं नॉमिनेशन कार्य असणार आहे. बघा, विजेती टीम आणि पराजित टीम या दोन टीममध्ये हे नॉमिनेशन कार्य असेल. आता बघू या नॉमिनेशन कार्याअंतर्गत कोणकोणते सदस्य हे नॉमिनेट होतात. मित्रांनो, दहा सदस्य हे या आठवड्यात बिग बॉसच्या घरामध्ये आहेत आणि कोणीही कॅप्टन नसल्या कारणाने सगळे सदस्य हे नॉमिनेशनच्या रेसमध्ये असतील. यांच्यासोबतच वाईल्ड कार्ड म्हणून आलेले संग्रामदादा चौगुले यांचासुद्धा जो काही पाहुणचार होता तो आता संपलेला आहे आणि ते सुद्धा या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत असणार आहेत. तर एकूण सगळे सदस्य हे उद्या नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये असतील. आता बघू जी काही विजेती टीम असेल त्याला कुठले राईट्स, कुठले अधिकार बिग बॉस या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत येतात आणि कोणकोणते सदस्य हे या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट होतात. मित्रांनो, आत्ता उरले दहा सदस्य. कॉम्पिटिशन खूप टफ होत चालले. अजून एखादा सदस्य वाईल्ड कार्ड म्हणून येऊ शकतो ही जर त्याची शक्यता आहे. पण हे जे काही बिग बॉसच्या घरात उरलेले दहा सदस्य आहेत त्यापैकी या आठवड्यात कुठल्या सदस्यांनी नॉमिनेट व्हावं आणि कुठल्या सदस्याने बिग बॉसच्या घराला रामराम ठोकावा असं तुम्हाला वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, बंदूक घेण्यासाठी दोन्ही टीममधील सदस्यांमध्ये मोठ्या प्रमाणात झटापट पाहायला मिळते. असं व्हायला नको की पुन्हा एकदा तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये राडा केलाय आणि हा टास्कच रद्द करतील किंवा मग सगळ्या सदस्यांना शिक्षा देतील, हे जर तरची शक्यता आहे. पण या टास्कमध्ये पुन्हा एकदा राडा हा होणारच आहे. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.